नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर. मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. आपण शिकत आहोत सामान्य विज्ञानाची सिरीज. आपण घेत आहोत सामान्य विज्ञानाची सिरीज, ज्यामध्ये सामान्य विज्ञानाचे सगळे PYQ question आपण घेत आहोत. बघा, आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न आपले सुरू आहेत. आपण सगळे PYQ यामध्ये घेतलेले आहेत. आधीचे जे लेक्चर झाले ते सुद्धा व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून तुमचा सगळ्या PYQ चा अभ्यास होऊन जाणार आहे. आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचा आहे, व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचा आहे. जे विद्यार्थी मित्र पोलीस भरती करत आहात, त्याचा अभ्यास करत आहात, त्यांनी नोट्सही काढायचे आहेत. हे सर्व PYQ आहे, म्हणजे तुम्हाला इतर कुठेही PYQ शोधायची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. 40 नंबरचा आजचा लेक्चर असणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे. जर आन्सर तुम्हाला येत असतील तर तुम्ही कमेंट सेशन मध्ये आन्सर करून सांगायचं आहे. ठीक आहे, कमेंट बॉक्स आहे आपला, त्यामध्ये आन्सर करून सांगायचंय, म्हणजे किती तुम्हाला येत आहे किंवा याचा किती अभ्यास करायचा आहे हे आपल्याला लगेच कळून जाईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे, पचनाची क्रिया प्रथम कशापासून सुरू होते? हा प्रश्न तुम्हाला आलेला आहे जीवशास्त्र. ठीक आहे, जीवशास्त्रातून विचारलेला प्रश्न आहे. पचन क्रिया कुठून सुरू होते? जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, तीन टॉपिक आहे तुम्हाला. जीवशास्त्रामधला जो चॅप्टरचं नाव आहे तो आहे पोषण व आहार. ठीक आहे, पोषण मधून विचारला गेलेला प्रश्न आहे आणि हाच प्रश्न तुम्हाला पचन संस्थेमधून पण विचारला जातो, सेम पोषण मधून पण विचारला जातो. ठीक आहे, तर पचन क्रियेची सुरुवात कुठून होणार? जठर, मुख, लहान आतडे, मोठे आतडे. आन्सर माहिती असेल तर कमेंटमध्ये आन्सर द्यायचंय. तर आन्सर काय येईल आपला? पर्याय नंबर दुसरा योग्य, मुख. ठीक आहे, मुखापासून पचनाची सुरुवात होते. कशी काय होते? तर मुखामध्ये जे एन्झाईम असतात, जसं की मुखामध्ये सलायवा आहे ना, मग सलायवामध्ये एन्झाईम असतात, त्याचं नाव काय आहे? टायलिन. ठीक आहे, हे जे टायलिन आहे हे एक प्रकारचं काय आहे? विकर आहे, ज्याला आपण काय म्हणतो त्याला आपण म्हणतो एन्झाईम आहे. तर हे एन्झाईम काय करतं? समजा तुम्ही जर कार्बोदके खात असाल, कार्बोदके आणि कार्बोहायड्रेट एकच आहे. कार्बोदकांना इंग्लिशमध्ये कार्बोहायड्रेट म्हटलं जातं. ठीक आहे, एका विद्यार्थ्याने मला कमेंट केली होती, सो मी त्याच्यासाठी सांगते. जसं आपण प्रोटीन म्हणतो, प्रोटीन आणि प्रथिने एकच, मेद आणि फॅट एकच. मेद मराठीत म्हणतात, फॅट इंग्लिशमध्ये म्हणतात. ओके, सो काहीही डाऊट असेल तुम्ही विचारू शकतात. असं अजिबात असं म्हणायचं नाही की मॅडम असं म्हणतील की तुम्हाला इतकं पण माहिती नाही का, तसं नाहीये. जे काही तुमचे डाऊट असतील तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एक स्टुडंटची कमेंट आलेली आहे, मॅडम कार्बोदके आणि कार्बोहायड्रेटमध्ये काय फरक आहे? तर कार्बोदके मराठीत म्हटलं जातं, कार्बोहायड्रेट इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. ओके, आता टायलिन जे आहे ते कार्बोदकांना पचवायचं काम करतं. कार्बोदकांचं जे रूप आहे त्याच्यामध्ये आहे स्टार्च. ठीक आहे, स्टार्च हे कशामध्ये येतं? बहुशर्करेयमध्ये येतं. तर स्टार्च जर तुम्ही खाल्लं, स्टार्च कशातून मिळेल तुम्हाला? बटाट्यामधून. ठीक आहे, बटाटा, साबुदाणा ते खाल्ल्यानंतर स्टार्च मिळतं. आता ह्या स्टार्चला पूर्ण पचवायचं असेल तर स्टार्च पूर्णच्या पूर्ण शरीरात पचत नाही. मग आपल्या मुखामध्ये जे टायलिन असतं हे स्टार्चचं रूपांतर कशात करतं? माल्टोजमध्ये. माल्टोज काय झालं? सिम्पल रूप झालं, सिम्पल शर्करा झाली. ठीक आहे, मग सिम्पल रूपमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर आपल्या ब्लडमध्ये ते ॲब्झॉर्ब केलं जातं. हे सर्व क्रिया मुखामध्ये होते. त्यानंतर बघा पचनक्रियेची सुरुवात मुखात होते आणि पूर्ण टोटल आपण जे म्हणतो ना की फॅट, प्रोटीन्स आणि कार्बोदके ह्याचे सगळ्याचे जे पचन आहे पूर्ण लहान आतड्यांमध्ये केलं जातं. मोठ्या आतड्यांमध्ये फक्त पाणी आणि क्षाराचं शोषण केलं जातं. तर जठरामध्ये अन्न फक्त स्टोअर होतं 3-4 तासासाठी. किती तासासाठी स्टोअर केलं जातं? 3-4 तासासाठी जठरामध्ये. लिहून घ्या, तुमच्या लक्षात राहणार नाही, सो लिहून घेत चला, नोट्स काढा. आपल्या भाषेमध्ये कधीही नोट्स काढणं चांगलं असतंय ना. जसं मॅडम शिकवत आहे तसंच्या तसं नोट्स काढायला पाहिजे असं नाहीये. तुम्हाला ज्या पद्धतीने समजतंय त्या पद्धतीने नोट्स काढा. म्हणजे जेव्हा रिव्हिजन कराल तेव्हा तुम्हाला लवकर समजून जाईल, स्वतःच्या नोट्स असतील तर. ठीक आहे, तर चला पुढच्या प्रश्नाला जाणार आहोत. बघा, धुण्याचा सोडा सामान्यतः काय आहे? आता हा प्रश्न बोनस क्वेश्चन आहे. जसं मी नेहमी तुम्हाला सांगते, ह्या वर्षी पण पोलीस भरतीला हा प्रश्न विचारला जाईल. मुंबईचे जे पेपर आहे ते लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. सो तुम्हाला हा प्रश्न विचारला जाणार आहे. एक तर धुण्याचा सोडा नाही तर खाण्याचा सोडा. धुण्याचा सोडा म्हणजे काय? वॉशिंग पावडर. ठीक आहे, आता वॉशिंग पावडर काय आहे, काय म्हटलं जातं, त्याचं रासायनिक नाव काय आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही मला कुकिंग पावडर सुद्धा सांगायचं आहे. ओके, कुकिंग पावडर पण सांगा आणि वॉशिंग पावडर पण सांगा. ठीक आहे, आता धुण्याचा सोडा विचारलेला आहे तर काय येणार आन्सर आपला? Sodium carbonate. ठीक आहे, याच्यात तुम्हाला सूत्र पण विचारले जाऊ शकतात. सोडियम कार्बोनेट म्हणजे काय? धुण्याचा सोडा. ठीक आहे, त्याच्यानंतर कुकिंग सोडा म्हणजे काय? Sodium bicarbonate. काय येईल? Sodium bicarbonate. Bicarbonate काय आहे तर खाण्याचा सोडा. आता याचं जर सूत्र विचारलं गेलं तर सोडियम कार्बोनेटचं सूत्र काय येईल सांगा बरं, काय येईल? Na2CO3. कशाचा? वॉशिंग सोड्याचं. काय येईल? Na2CO3. सूत्र लिहून देते मी, Na2CO3. हे कशाचं झालं? सोडियम कार्बोनेटचं म्हणजे वॉशिंग सोड्याचं. तेच जर तुम्हाला सोडियम बायकार्बोनेटचं विचारलं NaHCO3, काय येईल? NaHCO3. हे सूत्र इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात ठेवायचे. सूत्रही विचारलं जाईल किंवा रासायनिक नावही विचारलं जाईल. ओके, चला सेशनला जे फक्त बघत आहेत, फक्त बघत असाल, रेकॉर्डिंग चालू आहे की काय चालू आहे, मॅडम लाईव्हला आहात का, हे सगळे प्रश्न विचारण्याच्या आधी काय करायचंय, सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचंय. सेशनला प्रत्येकाने लाईक करायचे, जेवढे प्रेझेंट आहे लाईक करून घ्यायचंय. ओके, पुढचा प्रश्न बघा, हिरा हे कोणत्या धातूचे, कोणत्या मूलद्रव्याचे शुद्ध रूप आहे? हिरा काय आहे आणि कोणाचं शुद्ध रूप आहे, कोणाचं आहे सांगा? अल्युमिनियम, कार्बन, हायड्रोजन आणि लोह. काय आन्सर येईल आपलं? हिरा. हिरा काय आहे? एक प्रकारचा धातू आहे का अधातू आहे हे सुद्धा माहिती पाहिजे. आणि हा प्रश्न विचारला गेलेला आहे रसायनशास्त्र. कोणतं शास्त्र? रसायनशास्त्र मीन्स काय? केमिस्ट्री मधून विचारलेला प्रश्न आहे. आणि त्याच्यातलं चॅप्टरचं नाव आहे कार्बनचे जग. बघा, मी तुम्हाला चॅप्टर ह्याच्यासाठी सांगते की तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला हे कळायला हवं की हा प्रश्न नेमका आलेला कशातून आहे. आणि पूर्ण तुम्हाला जसं मी सांगितलं की सामान्य विज्ञानाचे 40 टॉपिक आहे, किती आहे? 40. पण पूर्ण 40 टॉपिकचा अभ्यास करायचा का, तर नाही. याच्यामध्ये तुम्हाला 3 विषय आहेत. आता 3 विषय कोणते कोणते? रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र. जीवशास्त्रामध्ये अजून एक आहे आरोग्यशास्त्र. मग ह्या वर्षी जे पेपर आपले झाले तर त्यामध्ये आरोग्यशास्त्राचे पण भरपूर प्रश्न विचारले गेले होते, ते आपण सगळे सराव करणारच आहोत, घेणारच आहोत. ठीक आहे, तर ह्याचा पूर्ण 40 टॉपिक अभ्यासाचे असं नाही, ज्या टॉपिक मधले क्वेश्चन येतात तेच टॉपिक आपल्याला अभ्यासाचे असतात. म्हणून मी तुम्हाला इथे लिहून देत असते की रसायनशास्त्रामधला ह्या टॉपिकचा प्रश्न आहे, सो तुम्ही तेवढंच अभ्यास करायचा आहे. बघा तुम्हाला 75 ते 85% पूर्ण PYQ repeat असतात, थोडेफार काही चेंजेस असतात ते तुमचं मेरिट ठरवत असतात. सो हे तुम्ही जास्तीत जास्त करून ठेवा. हिरा एक प्रकारचा काय आहे? अधातू आहे. काय आहे? अधातू आहे. ठीक आहे, अधातू आहे. कोणाचं रूप आहे? शुद्ध कार्बनचं रूप आहे. प्रश्न विचारला गेला कार्बनचे जगमधून, हिरा रूप आहे कार्बनचं. मग कार्बनच्या शुद्ध रूपामध्ये दोन प्रकार येतात, एक आहे हिरा, ठीक आहे, एक काय आहे हिरा आणि दुसरा काय आहे ग्रॅफाईट. तर ग्रॅफाईट सुद्धा कशाचं रूप आहे? कार्बनचंच रूप आहे. हिरा अधातू आहे पण मनुष्याला माहित असलेला सगळ्यात कठीण पदार्थ आहे, म्हणजे कार्बनचा गुणधर्म दर्शवत नाही. ग्रॅफाईट अधातू आहे पण तरी सुद्धा विद्युत वाहून नेतो, ठीक आहे, विद्युत वहन करतो. याच्यामध्ये काय असतात? मुक्त इलेक्ट्रॉन असतात. फ्री इलेक्ट्रॉन असल्यामुळे याच्यामध्ये विद्युत वाहन करण्याची क्षमता आहे. ठीक आहे, दोघं पण अधातू आहे पण दोघंही अधातूच्या कॅटेगरीत बसत नाही आणि कार्बनचे शुद्ध रूप आहे. कार्बनची जी ॲटॉमिक नंबर आहे, ठीक आहे, ॲटॉमिक नंबर म्हणजे काय? अनुक्रमांक. कार्बनचा अनुक्रमांक किती आहे सांगा बरं, किती आहे? 6 आहे. अनुक्रमांक कशावर दर्शवला जातो? इलेक्ट्रॉनच्या आणि प्रोटॉनच्या संख्येवरती. मग हा अनुक्रमांक कसा आला? किती इलेक्ट्रॉन प्रोटॉन आहे, किती इलेक्ट्रॉन असणार आहे कार्बनच्या कक्षेमध्ये? 6 असणार आहे. त्याच्यावरती आपला काय दर्शवला जातो? अनुक्रमांक दर्शवला जातो इलेक्ट्रॉनच्या संख्येवरती. आणि ॲटॉमिक नंबर 6 आहे आणि संज्ञा C आहे, हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकाने. ठीक आहे, चला जाऊया पुढच्या प्रश्नावरती. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी बघणार आहोत आपल्या निश्चय बॅच बद्दल. निश्चय बॅच ही tikkar मराठीची 12 नंबरची बॅच असून सातत्य आणि संघर्ष याच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल. याचा अर्थ काय, जेव्हा तुमच्या मनात निश्चय असेल आणि तुम्हाला खरंच वाटत असेल की आपण यावर्षी वर्दी मिळवावी तर आपली निश्चय बॅच तुमच्यासाठीच आहे. लवकरात लवकर निश्चय बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. ऍडमिशन घेण्याची प्रक्रिया सुरूच आहे आणि त्यासोबत आपले लेक्चर सुद्धा सुरू झालेले आहेत. तर न वेळ घालवता लवकरात लवकर निश्चय बॅचला ऍडमिशन घ्या आणि यंदा आपला निश्चय पक्का करा वर्दीचा. याचे फीचर्स मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघा, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला काय म्हटलं जातं? आता तुम्हाला इथे अवस्था अंतर शिकवलं गेलेलं आहे. द्रव्याची संकल्पना किंवा तुम्ही ठीक आहे, द्रव्याची संकल्पना ह्या चॅप्टरचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये तुम्हाला हे सगळे टॉपिक मिळून जाईल. हा पण चॅप्टर तुमचा कोणता आहे? रसायनशास्त्रामधला आहे. ठीक आहे, काय? रसायनशास्त्र. जसं की सिलेबस आपल्या YouTubeवर अवेलेबल आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकतात की सायन्समध्ये मी जसं 30 दिवसामध्ये तुम्ही पूर्ण 30 दिवसामध्ये पूर्ण कसा अभ्यास करू शकता तेवढे पण एवढे टॉपिक आहे. मग इन्क्लुडिंग PYQचाही अभ्यास करायचा आहे, सिलेबसही काढायचा आहे, प्रॅक्टिसही करायची. तर 30 दिवसांचा पूर्ण जो एक आपण म्हणतो ना पूर्ण मॅप तयार करून तुमच्या समोर आणलेला आहे. सो तुम्ही आपल्या चॅनलवर चेक करू शकता की 30 दिवसामध्ये सामान्य विज्ञानाचा कसा अभ्यास करावा, त्यामध्ये सिलेबस सुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघा आणि तेवढाच अभ्यास करा. आता रसायनशास्त्रामधून आलेला चॅप्टर आहे द्रव्याची संकल्पना. ठीक आहे, तर याच्यामधला प्रश्न आहे, आता वाफेचे रूपांतर कशामध्ये होत आहे? स्थायू रूपामध्ये होत आहे. ठीक आहे, म्हणजे काय सांगितलं, वाफ आहे. ठीक आहे, वाफेचं रूपांतर कशामध्ये झालंय? स्थायूमध्ये झालेलं आहे. ठीक आहे, मग स्थायूमध्ये रूपांतर होणारच हे अवस्थांतर आहे, याला काय म्हटलं जाईल? संप्लवन, अभिसरण, वाफीकरण आणि बाष्पीभवन. काय? बाष्पीभवन. ओके, काय म्हणणार मग याला? तर ह्याला म्हटलं जातं संप्लवन. ठीक आहे, कुठलाही आन्सर द्यायचा नाहीये आणि कन्सेप्ट काय हे पण मी तुम्हाला सांगणार. आन्सर संप्लवन आलं, मग तुम्हाला आतापर्यंत काय माहिती होतं? ठीक आहे, संप्लवन म्हटलं तर तुम्ही काय विचार केलेला आहे? संप्लवन हे कसं अवस्थांतर आहे की स्थायू रूपाचं, ठीक आहे, स्थायू रूप पदार्थाचं कशामध्ये? वायू रूपामध्ये अवस्थांतर होणे, ह्याला संप्लवन म्हटलं जातं. आणि ह्याचं उदाहरण आपण नेफ्थॅलिन बॉल्स घेतो, म्हणजे कार्बनचे काय म्हणतात त्याला, डांबराच्या गोळ्या, कार्बनच्या नाही, तर ह्या ज्या डांबराच्या गोळ्या असतात तर त्यांचं काय होतं, स्थायूपासून ते थेट वायूमध्ये. आणि जसं कापूर आहे, कापूर पण काय स्थायू, मग स्थायू त्याला उष्णता दिली तर ते कशात जातं, वायूमध्ये जातं. तर हे काय आहे, याला आपण संप्लवन म्हणतो. तर ह्याच्यासोबत एक उलटी क्रिया करायची, जसं की वायूपासून पुन्हा स्थायू, हे वायू आहे, वायूपासून पुन्हा स्थायूमध्ये येण्याच्या क्रियेला सुद्धा संप्लवनच म्हणतात आणि स्थायूपासून वायूकडे जाण्याच्या क्रियेला सुद्धा संप्लवनच म्हणतात. आता याचं उदाहरण बघा, स्थायू आणि वायूचं उदाहरण आपण घेतलं, काय घेतलं तर डांबराच्या गोळ्या, है ना, डांबराच्या गोळ्या आपण ह्याचं उदाहरण घेऊ शकतो, कापूर ह्याचं उदाहरण घेऊ शकतो. याचं उदाहरण घ्यायचं असेल तुम्हाला की वायू रूपाचं रूपांतर वायूपासून काय झालंय, स्थायूमध्ये रूपांतर झालेलं आहे. मग ह्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर उदाहरण काय समजणार तुम्ही, फ्रीजमध्ये जी वाफ असते बघा, त्या वाफेचं बर्फामध्ये रूपांतर होणं, म्हणजे तुम्हाला जो प्रश्न दिले ना, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला काय म्हणतात, संप्लवन. आणि हे अवस्थांतर कशामध्ये दिलेलं आहे तुम्हाला, स्टेट बोर्डमध्ये. ठीक आहे, दहावीचं जे बुक आहे त्यामध्ये स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला दिलेला हे चॅप्टर आहे, यामध्ये हे उदाहरण सुद्धा आहे, सेम टू सेम हेच उदाहरण दिलेलं आहे. ओके, हे सगळे PYQ आहे, हेच तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. समजलं असेल तर सेशनला प्रत्येकाने लाईक करायचंय, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचंय. बघा, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना ऊर्जा उत्सर्जित होते, या अभिक्रियेला काय म्हटलं जातं? काय सांगितलेलं आहे? केंद्रक कसं आहे? अणूंमध्ये केंद्रक आहे. ठीक आहे, केंद्रक जड आहे, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकामध्ये काय होत आहे? रूपांतर होत आहे. म्हणजे काय होणार आहे? केंद्रकाचं सांगितलेलं आहे, न्यूक्लियसचं हे झालं केंद्रक आणि हे दुसरं केंद्रक झालेलं आहे. ठीक आहे, आता जड केंद्रक आहे, याचं हलक्या केंद्रकात रूपांतर होत असताना केंद्रीय काय होणार? डिवाइड होणार. ठीक आहे, म्हणजे काय होणार? केंद्रीय विखंडन होणार आहे आणि त्याच्यातून काय होणार आहे? ऊर्जा उत्सर्जित होणार आहे. जेव्हाही केंद्रकाचं विखंडन होतं, विभाजन होतं, तेव्हा काय होणार आहे? हलक्या केंद्रकात रूपांतर होऊन जाणार आहे. ठीक आहे, काय होणार आहे? हलक्या केंद्रकामध्ये काय झालं? रूपांतर झालं, म्हणजे जड केंद्रकाचं झालं हलकं केंद्रक, त्याला काय म्हटलं जातं? केंद्रीय विखंडन. पर्याय नंबर तिसरा योग्य. तुम्हाला आन्सर येत असतील तर आन्सर कमेंटमध्ये प्रत्येकाने द्यायचे आहे. ओके, समजलंय? काय म्हटलं जातं? केंद्रीय विखंडन. जसं की बघा, काही प्रकारचे जे मूलद्रव्य असतात, ठीक आहे, रेडिओ ऍक्टिव्ह असतात, तर ते सुद्धा जेव्हा उत्सर्जित होतात तेव्हा सुद्धा काय होते? एनर्जी म्हणजे ऊर्जाच निर्मिती केली जाते आणि अणुभट्टींमध्ये हे सर्व चालतं. ठीक आहे, केंद्रीय विखंडन, जड केंद्रकाचे हलक्या केंद्रकात रूपांतर होऊन ऊर्जा उत्सर्जित केली जाते, हे सर्व अणुभट्टींमध्ये चालतं. आपल्या भारतामध्ये पहिली अणुभट्टीचं नाव काय? अप्सरा, जी कुठे होती? मुंबईला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, जेव्हा दारे बंद असलेली कार उन्हात ठेवली जाते तेव्हा आतील तापमान वाढते, यास कारणीभूत ठरणारी बाब कोणती? आता काय सांगितलं की ऊन खूप पडलेलं आहे, खूप जास्त उन्हाळा सुरू आहे आणि त्यामध्ये पूर्ण कारचे डोर पॅक असताना सुद्धा कारमध्ये एकदम गरम काय झालेलं आहे? तापमान झालेलं आहे आणि याला कारणीभूत असलेला वायू कुठला आहे? कुठला येईल? प्रदूषण येणार नाही. ठीक आहे, हरितगृह परिणाम म्हणजे काय? तर हरितगृह परिणाम कारमध्ये तुम्हाला दिसून येणार नाही, वैश्विक उष्णता वाढ तेही येणार नाही. मग याला कारणीभूत असलेली बाब कोणती आहे? तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त असणं. आता सगळेजण गाडीतून प्रवास करत असतात, ठीक आहे, मग गाडीमध्ये लोकसंख्या जास्त आहे समजा, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर गाडीतून उतरल्यानंतर लगेचच काय केलं? कारचे डोअर लावून घेतले किंवा त्याच्यासोबतच काय उष्णता पण आहे भरपूर, न उष्णता पण असेल तर कार्बन डायऑक्साईड हा हरितगृह परिणाम करायला सुद्धा कारणीभूत असतो. हा पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या लगत असणारा जड वायू आहे, जो पृथ्वीच्या पृष्ठभागालगत राहतो आणि तिथलं वातावरण एकदम तापवून ठेवतो, है ना, टेम्परेचर एकदम जास्त वाढलेलं असतं जेव्हा कार्बन डायऑक्साईड वाढलेला असतो. तर ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे? कार्बन डायऑक्साईड. पर्याय नंबर दुसरा योग्य. प्रत्येकाने सेशन लाईक करायचं आहे, लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे.
Then बघा पुढच्या प्रश्नाला जाणार आहोत, त्याआधी आपण बघणार आहोत आपल्या tikkar marathi ची बॅच आहे निश्चय बॅच, ही 12 नंबरची बॅच आहे आणि बॅचला ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे. या बॅचमध्ये जे काही फीचर्स आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळणार आहे तुम्हाला 3 महिन्यांपर्यंत, रेकॉर्डेड लेक्चर 6 महिन्यांपर्यंत मर्यादित वेळेस तुम्ही बघू शकता. स्पेशल PYQ 2-3 वर्षांची तुम्हाला आपल्या बॅचमध्ये मिळणार आहे. दररोज टॉपिकनुसार PDF आणि MCQ available असणार आहे. आता PDF तुम्हाला देणार आहे, जो टॉपिक शिकवला जाईल त्या टॉपिकची PDF तुम्हाला लगेच ॲपमध्ये दिली जाणार. सोबतच रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही व्हिडिओही बघू शकतात, PDF ही घेऊ शकतात, म्हणजे तुमचा परत परत सराव होण्यासाठी हे दिलं गेलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर ई बुक आहे, विषयानुसार 10 ई बुक, 5 आपले विषय आहे, 10 ई बुक दिले जाणार आहे, म्हणजे एका विषयाचे 2 ई बुक आहे तुम्हाला, एक सब्जेक्टिव्ह अँड एक ऑब्जेक्टिव्ह. नंतर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, 6 मासिक, नंतर 100 प्लस सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासकट मिळणार आहे, तेही ऑल महाराष्ट्र रँकिंगचे डाऊट सेशन मिळणार आहे, ऑडिओ व्हिज्युअल मिळणार आहे. डाऊट सेशनमध्ये प्रत्येक टॉपिक क्लिअर तुमचा करण्यात येणार आहे. जो टॉपिक तुम्ही शिकलेले आहात त्याच्यानंतर डाऊट सेशन घेतलं जाणार, तुमचा तो टॉपिक कव्हर झालेला असेल, तुम्हाला पूर्ण समजला असेल, then पुढच्या टॉपिकची सुरुवात होते, नाहीतर तो टॉपिक तुमचा तिथे डाऊट सेशनमध्ये कव्हर केला जातो. ठीक आहे. नंतर आहे कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि आमची ॲड पार्ट झालेली आहे मॅडम, तुम्ही ॲड करू नका, तर तुम्ही ज्यांची ॲड पार्ट आहे त्यांनी नका बघू, जे नवीन आलेले आहेत, जे नवीन ऍडमिशन घेणार आहे, ठीक आहे, जे आजच पहिल्यांदाच लेक्चर बघत असेल असे काही विद्यार्थी असेल त्यांना ॲड बघू द्या. त्यांना जर बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल मग तुम्हीच ॲड सांगणं आणि मी ॲड सांगण्यामध्ये फरक आहे ना. तर आमची ॲड पार्ट झाली मॅडम असं नाहीये, मग बॅचला ऍडमिशन घ्या, तिथे अजिबात ॲड नसते, 1 तास कंटिन्यू लेक्चरच असतो तिथे. ठीक आहे. तर tikkar marathi बॅच ही 12 नंबरची बॅच असून इतके सगळे फीचर्स देणारी एकुलती एक बॅच आहे निश्चय बॅच. निश्चय बॅचची फी आहे 599 रुपये. ठीक आहे. लवकरात लवकर बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचे आहे, जे की मी तुम्हाला सांगेलच. बघा पुढचा प्रश्न, भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला? जी भोपाळ वायू दुर्घटना झाली त्यामध्ये methyl amine, methyl isocyanate, methyl chloride किंवा मिथिल फ्लोराईड कुठला वायू बाहेर पडला? तर बघा ही जी दुर्घटना आहे ही एक कीटकनाशक कंपनी होती, कीटकनाशकचा कारखाना होता. ठीक आहे. तर त्यामध्ये झालेली ही दुर्घटना होती. कधी झाली होती? 3 डिसेंबर कोणत्या वर्षी झाली? 1984ला. 3 डिसेंबर 1984ला कीटकनाशक एक कंपनी होती, कीटकनाशक कारखाना होता, ज्यामध्ये काय झालं, युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड असंच काहीतरी नाव आहे, युनियन I think तेच आहे, युनियन, हे लिहून घ्या, कार्बाइड इंडिया लिमिटेड, तुम्ही सर्च करू शकता त्याला. ठीक आहे. ही कंपनीचं नाव होतं आणि हे कीटकनाशकचा एक कारखाना होता. सो ह्यामध्ये काय झालं होतं, मिथिल आयसोसायनाइडची 20 टन गळती झाली होती ह्या वायूची.
20 टन गळती झाल्यामुळे तिथे काय झालं होतं, मोठा अपघात झाला होता, भरपूर लोकांचा मृत्यूही झाला होता. पर्याय नंबर दुसरा योग्य, मिथिल आयसोसायनाइड, 3 डिसेंबर 1984. तुम्हाला ह्याच्याबद्दल काही विचारलं जाईल, एक तर कंपनीचं नाव विचारलं जाईल, वायूची गळती किती झाली विचारलं जाईल, किंवा त्याची डेट विचारली जाईल, किंवा कुठल्या वायूची गळती झाली होती हे विचारलं जाईल. तर 4 इथे प्रश्न तुमचे तयार होतात. सो ह्या प्रश्नाला स्टार मार्क देऊन ठेवायचा आहे, तुम्हाला नक्की विचारलं जाईल PYQ मध्ये आणि ह्या वर्षी दोघं ठिकाणी आलेला हा क्वेश्चन होता. ओके, पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅशचा उपयोग केंद्रीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी केला जातो. जसं मी म्हटलं ना, अणुभट्टींमध्ये ऊर्जा निर्मिती केली जाते, अणूंच्या केंद्रकाचं विखंडन केल्यानंतर जे कण उत्सर्जित होतात त्याच्यातून ऊर्जा निर्मिती होते, ते रेडिओ ऍक्टिव्ह असतात. ठीक आहे, मग आता कशाचा उपयोग केला जातो? आयोडीन 131, कोबाल्ट 60, C14, uranium 235. कशाचा उपयोग केला जातो? तर अणुभट्टींमध्ये ऊर्जा निर्मितीसाठी पर्याय नंबर चौथा योग्य, युरेनियम 235 चा उपयोग केला जातो. कोबाल्ट 60 हे कॅन्सरसाठी यूज केलं जातं. आयोडीन गलगंड किंवा गॉयटर, गलगंड आणि गॉयटर एकच आहे. ठीक आहे, कंठग्रंथीला आलेली सूज म्हणजे काय, गलगंड. जर तुमचं आयोडीनचं प्रमाण जास्त झालं तरी सुद्धा गलगंड होतो, आयोडीनचं प्रमाण कमी झालं तरी सुद्धा गलगंड होतो, तर त्याला थांबवण्यासाठी आयोडीनचा उपयोग केला जातो. C40 कशासाठी वापरतात हे मला कमेंट सेशन मध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, tikkar marathi ची पहिले बघून घेणार आहोत आपण बॅच आणि बॅचची फी. जसं की आपण सगळे फीचर्स जाणून घेतले, इतक्या फीचर्स असलेली एकुलती एक बॅच आहे tikkar marathi ची निश्चय बॅच. निश्चय बॅच यंदा निश्चय तुमचा पक्काच कसला तर वर्धीचा 12 नंबरची बॅच असून इतके सगळे फीचर्स तुम्हाला फक्त आणि फक्त 599 मध्ये मिळत आहे. त्यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे पोलीस. ही ऑफर सुरूच आहे, आजच त्याच्यासाठी प्रवेश घ्यायचा आहे. ऑफिस नंबर आहे, ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकर लवकर आजच प्रवेश करून घ्या, नाहीतर बाकीचे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डिंग मध्ये पाहावे लागणार आहे. ठीक आहे, आता बॅचचे लेक्चर सुरुवात सुद्धा झालेली आहे, तर तुम्ही आता ऍडमिशन घेतला तरच लाईव्ह लेक्चर मिळेल, नाहीतर ते टॉपिक शिकवले गेल्यानंतर तुम्हाला रेकॉर्डिंग लेक्चर पाहावे लागतील. म्हणून 599 ही तुम्हाला करून देण्यात आली, तुमच्यासाठी खूपच केले गेलेलं आहे ह्यावेळेस. ठीक आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घ्या त्या ऑफरचा आणि लवकरात लवकर ऍडमिशन घेऊन टाका. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या किरणांची भेदक शक्ती सर्वात जास्त आहे? भेदक शक्ती सर्वात जास्त, भेदक शक्ती म्हणजे समजा इथे ऑब्जेक्ट दिलेले तर त्या ऑब्जेक्टला भेदून जाण्याची क्षमता कोणत्या किरणांमध्ये जास्त? आता इथे आहे अल्फा, बीटा आणि गॅमा कण. ठीक आहे, तर बघा गॅमा किरणांची भेदक क्षमता सगळ्यात जास्त आहे. कोणाची? गॅमा किरणांची. अल्फा किरणांची कमी आहे, त्याच्यासोबत बीटा किरणांची थोडीशी जास्त आहे. म्हणजे भेदक शक्तीचा विचार केला तर गॅमा पहिले, बीटा नंतर आणि अल्फा सगळ्यात नंतर. म्हणजे अल्फाची भेदक क्षमता सगळ्यात कमी आहे तर गॅमाची भेदक क्षमता सगळ्यात जास्त आहे. पर्याय नंबर तिसरा योग्य. गॅमा कणांवर कुठलाही प्रभार नसतो. तुम्हाला यावर्षी पोलीस भरतीला प्रश्न विचारला गेला होता की कोणत्या कणांवर कोणता प्रभार असतो, तर अल्फा जे कण आहे याच्यावरती प्लस चार्ज आहे. काय आहे?
पॉझिटिव्ह प्रभार आहे त्याच्यावरती, धन प्रभार आहे. बीटावरती काय आहे? ऋण चार्ज आहे, ऋण चार्ज पार्टिकल आहे आणि गॅमावरती कुठलाही प्रभार नसतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. जसं इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉनचा प्रभार विचारले जातात तसंच तुम्हाला अल्फा, बीटा आणि गॅमाची भेदक क्षमता आणि प्रभार दोघंही विचारले जातात. ठीक आहे, तर प्लस चार्ज अल्फावर, मायनस चार्ज बीटावर आणि गॅमावर कुठलाही चार्ज किंवा कुठलाही प्रभार नाहीये. लक्षात आलं असेल. जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे, डॅश डॅशच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार म्हणतात. कोणाच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार म्हणतात? Ethanol, acetic acid, carbon dioxide, methyl alcohol. सांगा काय आन्सर येईल? तर काय सांगितलेलं आहे? पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार म्हणतात. कोणाच्या? तर ॲसेटिक ॲसिड. पर्याय नंबर दुसरा योग्य. हा प्रश्न आलेला आहे तुम्हाला ॲसिड व बेस या चॅप्टर मधून. कशातून? तर रसायनशास्त्र. याच्यावरती अजून भरपूर प्रश्न विचारले जातात, जसं की दह्यामध्ये असलेले बॅक्टेरिया कोणते आहे, त्याच्यानंतर दह्यामध्ये असलेलं ॲसिड कोणतं आहे, द्राक्षामध्ये कोणतं आहे, मुंग्यांच्या दंशामध्ये कोणतं आहे, लिंबामध्ये कोणतं आहे, हे सर्व ॲसिडचे नाव विचारले जातात. पीएच श्रेणी विचारली जाते, ॲसिड बेसचा बॅलन्स करायचा कसा ते विचारलं जातं, न्यूट्रल काय आहे, पाण्याचा पीएच किती असतो, रक्ताचा पीएच किती असतो, असे भरपूर प्रश्न याच्यावर तुम्हाला विचारले जातात. लिटमस पेपर जो आहे तो आम्लात बुडवल्यावर कलर कोणता येईल आणि आम्लारीमध्ये बुडवल्यावर कलर कोणता येईल, असे भरपूर क्वेश्चन जे आहे 4-5 क्वेश्चन, 4-5 पेक्षा जास्त क्वेश्चन तयार होऊ शकतात, तर हे या चॅप्टर मधून तुमचे येतात. सो आम्ल व आम्लारी ह्या चॅप्टरला जास्त फोकस करायचं आहे. तर बघा इथे काय आन्सर आलं, पाण्यातील द्रावण व्हिनेगार. बघा ॲसेटिक ॲसिडचे जे पाण्यातील द्रावण आहे त्याला आपण व्हिनेगार म्हणतो. पर्याय नंबर दुसरा योग्य. I hope की लेक्चर खूप छान पद्धतीने समजलं असणार आहे, ठीक आहे, आवडलं असणार आहे. तर सेशनच्या लिंकला प्रत्येकाने शेअर करून घ्यायचंय. तुम्हाला सेशन लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करायचंय. सर्वप्रथम tikkar marathiवर जे न्यू आहेत, आजच लेक्चर करत आहेत, त्यांनी सगळ्यात आधी tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लेक्चर शेअर करा आणि लेक्चरला लाईक करून घ्यायचं आहे. पुन्हा भेटूया नवीन क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.